नागपूर शहरातील इमामवाडा पोलिसांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. तर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या आदेशानुसार इमामवाडा पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने रात्रगस्त दरम्यान अवैध शस्त्र आणि हत्यारे जप्त केली आहेत. या कारवाईमुळे शहरातील सुरक्षिततेचा मोठा फटका बसला आहे. चला जाणून घेऊया या कारवाईची संपूर्ण हकीकत.
नागपूर शहरात पोलिसांनी आणखी एक प्रभावी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक जितेंद्र चौधरी यांच्या नेतृत्वाखाली इमामवाडा पोलिसांनी एक संशयित गाडी पकडली आहे. ही गाडी होती हिरो स्प्लेंडर, ज्याचा नंबर MH 49 CH 8849. या गाडीमध्ये बसलेल्या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्यांची अंगझडती घेतली. त्यामध्ये खूप महत्वाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तपासादरम्यान इंग्लिश बनावटीची माउजर पिस्टल, ज्याची किंमत 40,000, पितळी जिवंत कारतूस, ज्याची किंमत 2000, चायना चाकू, ज्याची किंमत 500, प्राणघातक फरसा, ज्याची किंमत 1000, संपूर्ण मुद्देमाल एकूण 83,500च्या किमतीचा आहे. या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. तपास अद्याप सुरू असून आरोपींविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.
इमामवाडा पोलीस स्टेशनचे तपास पथक रात्री पेट्रोलिंग करत असताना दोन संशयित इसम एका दुचाकीवर त्यांना जाताना दिसलेले आहेत आणि त्यांच्यावर संशय आल्याने त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडले असता त्यांच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचे पिस्टल, एक जिवंत राऊंड आणि एक चायनीज चाकू तसेच एक फरसा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय झोन 4 सर तसेच माननीय अपर पोलीस आयुक्त नागपूर, जॉईंट पोलीस आयुक्त नागपूर शहर आणि CP sir यांच्या मार्गदर्शनाखाली इमामवाडा पोलीस स्टेशनचे DB पथक तसेच वपोनी यांनी केलेली आहे. सदर प्रकरणात एक आरोपी अद्यापपर्यंत फरार असून ज्याच्याकडून हे अवजार त्यांनी प्राप्त केले आहेत तो फरारी आहे, त्याचा शोध घेतला जात आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक साहेब गुन्हे इमामवाडा पोलीस स्टेशन हे करत आहेत.
सर, अटक आरोपीचे नाव काय आहे? यापूर्वीचे काही रेकॉर्ड आहे का? आणि एक मोठे हत्यार घेऊन पुढे वारदात करण्याची शक्यता आहे का, का नाही?
यातील अटक आरोपींची नाव आहेत, एक आहे अमय धुर्वे आणि एक कमलेश राऊत आहे. यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. तसेच यांनी हे अवजार का आणली होती याबाबतचा तपास चालू आहे. त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे.
नागपूर पोलिसांची ही कारवाई शहरातील सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. सध्या पोलीस प्रशासन अवैध शस्त्र आणि हत्याराच्या विरोधात कडक कारवाई करीत आहेत. या प्रकरणाची पुढील तपासणी सुरू असून त्यात कायदेशीर कारवाई केली जात आहे. आपलं शहर सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलाने घेतलेलं पाऊल निश्चितच प्रशंसा करण्यासारखे आहेत. आपल्याला आणखी अशा घटनांची माहिती मिळवण्यासाठी पाहत रहा सिटी न्यूज.